पूजा वैभव आहेर वयवर्ष 25 असं मृत विवाहितेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार भाऊ अभिजित कैलास गवळी यांनी चांदवड पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून पूजा यांचा शुभविवाह वडगाव पंगू येथील वैभव मोहनदास अहेर याच्या समवेत 3 वर्षापूर्वी झाला होता. मात्र 3 ते 4 महिन्यांपासून सासरकडील मंडळींनी पूजाला त्रास देत छळ सुरू केला होता. तिच्या चारित्र्यावर संशय घेत तसेच मूलबाळ होत नसल्याच्या कारणावरून शारीरिक व मानसिक छळ केला. या त्रासाला पूजा कंटाळली होती. गुरुवार दिनांक 21 रोजी पती वैभव, सासरे मोहनदास आहेर, सासू राजूबाई उर्फ लताबाई आहेर, केशव आहेर भाया व जाऊबाई रुपाली आहेर यांनी संगनमतानं पूजाच्या डोक्यात धारदार वस्तूनं वार करत तिला विहिरीत फेकून दिलं. यात पूजाचा मृत्यू झाल्याचं फिर्यादीत म्हटलंय. घटनेची माहिती मिळताच चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, हवालदार शेखर रंधे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. तसेच मृतदेह मनमाड उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला. दरम्यान पूजा यांच्या डोक्यावर जखमा असल्यानं हा घातपातच असल्याचा दावा फिर्यादीत करण्यात आला आहे. या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक कैलास वाघ अधिक तपास करत आहेत. मृत पूजा यांच्यावर मध्यरात्रीच्या सुमारास वडगाव पंगू येथील सासरच्या घरासमोरच माहेरकडील मंडळींनी अंत्यसंस्कार केले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये या कारणानं कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.